नमस्कार, सिद्धीज किचनमध्ये आज आपण मस्त चमचमीत fish curry म्हणजेच माशाचा रस्सा करतोय. सुरुवात करूयात. तर इथे मी एक किलो भिंगी मासा घेतलाय. भिंगी मासा मी स्वच्छ धुवून चांगला निथळून घेतलाय. फार पाणी ठेवायचं नाही, याऐवजी तुम्ही दुसरा कोणताही तुमच्या आवडीचा मासा घेऊ शकता. आता आपण वाटण्यासाठीची तयारी करून घेऊ. तर करीच्या वाटण्यासाठी इथे मी हे सगळं साहित्य काढून घेतलंय. मी इथे एक एक साहित्याचं प्रमाण सांगेन. तर इथे मिक्सरच्या भांड्यात घेऊया एक वाटी ओलं खोबरं, दोन छोटे कांदे आणि एक टोमॅटो, सात ते आठ लाल मिरची, सहा ते सात लसणाच्या पाकळ्या, एक चमचा धने, अर्धा चमचा हळद. आता याला थोडंसं पाणी घालून मिक्सरमधून बारीक करून घेऊ. आता हे आपलं वाटण तयार झालंय. जितकं शक्य होईल तेवढं बारीक वाटण्याचा मी प्रयत्न केलाय. आता करी करायला घेऊ. तर इथे एका भांड्यात घेऊया दोन टेबलस्पून तेल. तेल गरम झालं. आता यामध्ये बारीक कापलेला कांदा घालून कांदा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा लालसर झाला. आता यामध्ये तयार केलेलं वाटण घालायचं आहे. आता हे वाटण परतून ह्यामध्ये तुम्हाला जशी करी घट्ट पातळ हवी त्याप्रमाणे पाणी कमी जास्त करू शकता आणि एक सहा मिनिट मंद गॅसवर ढवळून घ्यायचं. आता ह्यात घालूयात मासे, चवीपुरतं मीठ आणि दोन तीन कोकमा घालायची. आता याला मिक्स करून घेऊयात आणि गॅस मोठा करून मस्त उकळी आणू. तर याला मस्त उकळी आली आहे. तर आता उकळत्या रश्श्यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर घालायची आहे. याला आता मिसळून घ्यायचं. खूप जास्त ढवळायचं नाही, नाहीतर मासे तुटू शकतात. आता याच्यावर झाकण ठेवायचं नाही. गॅस आपल्याला मंद ते मध्यम ठेवायचा आहे आणि सहा ते सात मिनिटं याला असंच शिजवून द्यायचं. तर सहा ते सात मिनिटं हा रस्सा उकळत ठेवला होता आणि मासे सुद्धा व्यवस्थित शिजलेले आहेत. या माशांची सगळी चव या करीमध्ये उतरली आहे. आता गॅस बंद करायचा. आपली करी तयार झालेली आहे. तर आता fish फ्रायसाठी उरलेल्या माशांना एक टीस्पून मसाला, अर्धा चमचा हळद घालायची आहे, चवीपुरतं मीठ आणि इथं मी जवळपास एक लिंबू यामध्ये पिळून घालते.
आता हे मसाला, हळद, मीठ या माशांना दोन्ही बाजूने चांगले लावून घ्यायचं आहे. तर तुम्ही कोकमाचा आगळसुद्धा वापरू शकता किंवा तुम्हाला लिंबू वापरायचं नाहीये. साधारण एक चमचाभर पुरेसं होईल. आणि दुसऱ्या प्लेटमध्ये दोन चमचे तांदूळ पीठ, एक चमचा बारीक रवा, एक टीस्पून fish fry मसाला आणि घालूयात अगदी पाव चमचा मीठ. आता याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे माशांचे तुकडे याच्यामध्ये आपल्याला घोळवून घ्यायचं आहे. आता एका पसरट तव्यामध्ये इथं मी साधारण दोन ते तीन चमचे तेल गरम करायला ठेवलं आहे. आता गॅस आपण मध्यम करू आणि साधारण मिनिटभरासाठी याला एका बाजूने फ्राय करून घेऊ. साधारण एक दीड मिनिट झालाय. आता मासा एका बाजूने फ्राय झालाय, दुसऱ्या बाजूने सुद्धा असाच फ्राय करून घेऊ. तर दोन्ही बाजूने आपण मासे छान फ्राय करून घेतलेले आहेत. सगळे उरलेले मासे असेच फ्राय करून घेऊयात. तर आपले माशाचे करी आणि फ्राय दोन्ही तयार झाले. गरमागरम आपली थाळी सर्व करूयात. तर अशा पद्धतीने आपण मस्त fish fry आणि fish curry बनवली. तर तुम्ही पण ही रेसिपी जरूर ट्राय करा आणि मला अभिप्रायामध्ये सांगा की ती कशी वाटली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.